पडोली ते घुग्घुस या मुख्य रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाल्यामुळे वाहनचालकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. रस्त्यावर पडलेल्या मोठमोठ्या खड्ड्यांमुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून स्थानिक नागरिकांनी प्रशासनाविरोधात संताप व्यक्त केला आहे. विशेष म्हणजे या रस्त्यावर टोल वसूल केला जात असूनही रस्त्याची दुरुस्ती केली जात नाही. यावर नागरिकांनी तीव्र आक्षेप घेतला आहे. नागरिकांच्या प्रमुख मागण्या. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. त्यांनी खालील मागण्या प्रशासनासमोर ठेवल्या आहेत. पडोली ते घुग्घुस रस्त्यांचे तातडीने डांबरीकरण करून नवीन रस्ता तयार करण्यात यावा. जोपर्यंत रस्त्याची दुरुस्ती होत नाही तोपर्यंत टोल वसुली तात्काळ थांबवावी. टोल प्लाझाचे संचालक आणि संबंधित अधिकाऱ्यांवर या परिस्थितीसाठी जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, अशी मागणी नागरिकांनी प्रशासनाकडे केली आहे.